Sharad पवारांनी भाऊसाहेब महाराजांवर अन्याय केला असं शिवेंद्रराजे यांनी म्हटलेलं आहे. बांधकाम मंत्री Shivendra Raje Bhosale यांनी ही टीका केली आहे. कराडमध्ये आधुनिक महाराष्ट्राचे शिल्पकार स्वर्गीय यशवंतराव चव्हाण समाधीस्थळी अभिवादन केल्यानंतर त्यांनी पत्रकारांशी बोलताना Sharad Pawar यांच्यावर ही टीका केली आहे.
एकच सांगतो की जसं महाराजांच्या नेतृत्वाचं नुकसान झालं तसं महाराजांना पद दिलं नाही म्हणून जिल्ह्याचं पण मोठं नुकसान झालं. आज जे विषय भाऊंनी मांडला की अनेक प्रश्न वर्षानुवर्ष प्रलंबित आहेत. जर महाराजांसारखा नेता जिल्ह्याचं नेतृत्व त्यावेळेला जर दिलं असतं तर हे प्रश्न नक्कीच सुटले असते. आज उरमोडी धरण भाऊसाहेब महाराजांनी केलं. आज Bhavsaheb Maharaj होते म्हणून ते नऊ टी एम सीचं धरण झालं. आज त्या धरणातनं सातारा, माण, खटाव सगळ्यांना पाणी मिळते आणि म्हणून आज हे नुकसान जे आहे ते त्यावेळेला जिल्ह्याचं नुकसान झालेलं आहे. भारतीय जनता पार्टी म्हणून आम्ही सगळेजण काम करतोय. महायुतीत आम्ही आहोत हे सगळं बरोबर आहे, पण शेवटी ज्यावेळेला या निवडणुका जाहीर होतील त्यावेळेला आमचे नेते देवेंद्रजी ज्या सूचना आम्हाला देतील त्याप्रमाणे आम्ही जे काय असेल ते पुढचे निवडणुकांची तयारी वाटचाल करू. पण आमचं एक सगळ्यांचं मत भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांचं ठाम आहे की जिल्हा परिषदवर अध्यक्ष भारतीय जनता पार्टीचा झाला पाहिजे आणि आम्ही नक्की तो करणार.